कामाचं बोला असं बोलणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ट्विट करत मनसे नेते राजू पाटील यांनी काही कामं सांगून त्याची विचारणा केली आहे. ही कामं कधी होणार असा सवाल देखील त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. मनसे आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या युतीवर विचारलेल्या प्रश्नांवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रागावून कामाचं बोला असं म्हटलेलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावर मनसे नेते राजू पाटील यांनी प्रश्न उपस्थित करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना डिवचलंय.
हो, मी परवा एक क्लिप पाहिली की माननीय एकनाथ शिंदेसाहेब त्यांच्या गावी गेले दरेगावात आणि तिथे एक पत्रकार, हे सध्या ज्या चर्चा चालू आहेत मनसे उबाठा गटाच्या, त्याच्या संदर्भात एक प्रश्न विचारत असताना अचानक त्यांच्यावर खेकसले आणि त्यांना बोलतात कामाचं बोल रे. मलाही जाणीव झाली की खरंच त्यांना कामाची खूप तळमळ आहे आणि माझी बरीचशी कामं इथे बाकी आहेत. त्यांना एक आठवण करून दिली की इथली जी कामं आहेत आमची, पलावा पूल असेल, KALYAN Shilphata रोडचा जो बोजवारा उडालेला आहे मेट्रोने, बरीचशी कामं आहेत, ती यादी मी त्याच्यात दिलेली आहे आणि ती कामं करा. आता आम्ही कामाचं बोललो आहे, बघू ते कामाचं करतात की नाही, त्या अनुषंगाने तो ट्विट केला आहे.